सरपंच.
हा बोला. अरे अरे,
अयो, काय फुलं तोडताय काय?
फुलं तोडत नाही रे, बघतोय जरा कटिंग करायला पाहिजे ही वेल जरा.
हा. अहो सरपंच, ह्या वयात शोभतंय का तुम्हाला फुलं तोडून एखाद्याला द्यायला?
हा
काय तुमचं वय कुठं, नातवांड परतवांड खेळवायचं वय आहे या.
हे बघ, तू फक्त तुझ्यापुरतं बघत जा, मी काय करतोय का नाही ह्याच्यात ना खुपसू नकोस.
हा
हा हा,
नाही बरोबर आहे, पण तुम्ही असं झाडाच्या इथं नाही शोभत आता, असं मला म्हणायचंय.
कशाला बी काय बी चिटकवत जाऊ नकोस तू.
हो बरं.
तुला आहे ना एक तर स्वतःला चिटकायची सवय आहे, कुठं बी जातो की चिटकतोय, 17 लपडी.
हा नाही ते बी खरंय खरंय.
बरं एक काम कर, तुला कशासाठी बोलवलंय?
हा हा.
ती ढिगारा दिसतोय का ती सगळं,
हो, हायला लय मोठा ढिगारा आहे राव तिथं.
मग काय बारका काय हातानं उचलाय पुरता असेल का?
हा
तर तो ढिगाऱ्यातलं सगळं उचलायचं ते मटेरियल आणि ते तिकडं ते बेसमेंटमध्ये नेऊन टाकायचं.
बर. हा
हा अरे एकट्याला नाही, संगीला पण बोलवलंय मी.
बरं, एकट्याला नाही राव होणार, जोडीला एखादा तरी बोलावलंय का?
हो दे बघ, तेव्हा का आलीच ती. अरे
अयो हिला बोलावलंय वय.
अरे हिला बोलावलंय म्हणजे, अरे गडी तरी मिळतात का आजकाल कामाला? हा
अवघडीन ही बा, हिला जमन का हो? पाठी तरी उचलन का हिला?
अहो न जमायला काय झालं?
अहो कशाला बोलावलं होतं मला?
हा ते ती खडी आहे ना, ते आपल्याला सगळी तिकडं पलीकडे टाकायची.
बर हा चालतंय की.
तर त्यासाठी आणि तुला लक्षात ठेव.
अहो ही सरपंच, ही धामीन काय माझ्या बरं देऊ नका तुम्ही. हा?
अयो म्हणजे अरे काय लावलंय मला तुम्ही? हा ए
मला तुझ्या बरं काम करायचं नाही काय?
हे बघ, ए
मला बी करायचं रे तुझ्यावर काम.
हा बघा कसा उत्मात लावलाय, बघा बघा कसला उत्मात लावलाय.
हे लक्ष द्या. हे बघा तुमचं काय ते खिल्लारी बैलासारखी जोडी लावली ना नाही मी.
हा
मला दुसरं कोण बी कडे चालेल, पण ह्याच्या बरोबर मी काम करत नसते. हा अजिबात नाही जमणार नाही आपल्याला.
आणि मला काय हवस आहे तुझ्या बरं काम करायचं होय ग?
हो
ए अरे देव
बर.
हा हा होय, हे खोऱ्याचा दांडा बघितला का?
जरी आला ना वरनं साक्षात तरी मी करणार नाही तुझ्यावर काम.
टाकला ना फिरवून, कळलं एखाद दिवशी टाकतच
हा
ए
असतो.
अरे
तू गप
हा
टाकतोय तोंड बघ मोड द्या आरशात.
गप आता गप. ए शांत बसायचं. मी बोलवलंय कामाला ना, सोबत कोण आहे ह्याचा विचार करायचा नाही, काम फक्त करायचं.
आपण
मी सांगतो की आधी समजून घे एक मिनिट.
हा
तू ते सगळं जे खोऱ्यानं ते भरायचं, पाठी तू भरून द्यायची.
मी हिला द्यायला लावा की भरून मी टाकतो.
हा नाही अरे बाई माणूस आहे ती.
अरे बाय बाय जा लवकर पडायला.
मग बाया माणूस आहे तर तुला खुरपं घेऊन जाता येत नव्हतं खुरपार कशाला गाड्यांच्यात कामाला येते का?
तुला काय करायचंय? तुला काय करायचंय पण मुड द्या
हा काम बीज होत नाही, काम बी करायचंय, पैसे बी पाहिजेत, कशाला पाहिजे तुला नाटक?
पैसे कशाला नाटक पाहिजे मग नको ना करू माझ्यावर काम.
उचलते
तू सांगा
नको नको.
ए यार तुम्ही काय ठरवून येता का भांडायचं?
सरपंचाला समजून.
अहो नाही, पण ही कशाला माझ्या पुढं? बरं जाऊ द्या, हे ती उचल उचल.
एक काम कर,
त्याच्यात माझं 36 आकडे तुम्हाला काय माहित नाही काय?
एक मिनिट ऐकून घे
उचल की.
अगे ही धर
संगीता,
अरे घे हातात.
तुझ्या हातात धरी, तुझं तू सांभाळ.
संगीता ऐकून घे. बर घे. हे बघ संगे, ह्यो हरे आहे का नाही, ह्यो तुला पाठी भरून देईल आणि तू नेऊन तिथं टाकायचं. लक्षात येत आहे? बडबड फालतू करायची नाही. आणि हर्या तुला बी समजावून सांगतो, दोघांनी वाद घालायचा नाही, मी तिथे येऊन लात घालीन तुला.
हो सरपंच, नका लातबीत काय घालायच्या भानगडीत पण नका.
चल चला चला संगे.
चला बघा बाय, चला हो जातो.
नीट बोलायचं नीट. हा
हे होय संगे, तू कशाला गाड्या माणसाच्यात कामाला येत असते?
हा. अरे तुला काय करायचंय?
हा?
सरपंचाने सांगितलं ना पाट्या द्यायचं काम कर म्हणून.
हा, दे भरून चल.
ए नाटकी करतोय, तुला भरून द्यायला लावलंय, मला नाही.
हा.
मी फक्त टाकायचं काम करणार आहे.
मग तुला जमत नाही तर तिकडे खुरप घेऊन जायचं अध्यक्षाच्या नाही तर सरपंचाच्या वावरात कामाला. हा हा
अरे पण तुला काय करायचंय? इथं बाय खांद्याला खांदा लावून करते माणसाच्या.
काय खांद्याला खांदा लावून करते म्हणून लागले सांगाय, नवऱ्याने टाकली म्हणून तुझ्या ही येळ आली आणि सांगते होय मला.
काय लागली? अरे टाका नका, तुला काय करायचंय?
हा हा.
तुला बायकोने टाकला नाही व्हय?
मला टाकलाय पण मी असं तुझ्यागत खुरप घेऊन तर कामाला जात नाही. हा
अरे पण तुला काय करायचंय? बाया माणसं खुरपा घेऊन जाईल ना तर पाटा उचलायला येईल.
अगं पण तुला ही दिवसभर जर पाट्या वाद बसली तर तुला सुध राहील का? सकाळ संध्याकाळी जर झोपली ना 4 दिवस उठायचे नाही लागले सांगायचे.
हा, अरे खमकी मी खमकी, कळलं का?
हा हाय खमकी. ह.
दे मोड तिकडं. अरे तुझा मोडता काढला तुझा मसाल वाटत किरडीवाल्या.
हिज्यात आईला हिज्यात.
ऐको मारल भाडे मला.
ए संगी, ए अरे अरे काय चाललंय तुमच्या दोघांचं? ए अरे काय झालंय? हा अहो.
सरपंच आईला म्हातारं मेलं असतं गाड्या ही.
अरे अरे तुला काय समजत नाही का रे?
कुठं नसते. उठा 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 सरपंच.
कोण येतंय नाही येत लागल.
अहो ये संगीनी सगळा कुटाणा केलाय.
हा
अहो काय तुम्ही बाया माणसं देताय माझ्या बरं कामाला?
तुला आणि तुला बी बाया माणसाच्या मागे लागायची काय गरज आहे रे?
पहिल्या पाठीपासून राव, पहिल्या पाठीपासून राव भांडती माझ्या बरं ती. हा यो हा तर तुम्ही बी हाना मलाच. हा हा अयो अहो सरपंच नका राव हानू सरपंच.
हट, हट, इकडे इकडे. आता ह्या वयात सुद्धा मला हाणायला लागतंय तुला. हा?
नाही नाही अहो नको नको सरपंच, नाही तुम्हाला ती होणार सुधारणार ह्या वयात.
हा? हं? मग
मी एकटा भरतो काम करतो. चला
चल चल चल, मूर्ख कुठला.
आईला बघता बघता राव सरपंच.
हो घाऱ्या, हे सगळं काम आहे ना तू आता एकट्याने करायचं, हे भरायचं बी तूच आणि ते नेऊन टाकायचं तू.
अहो जजमेंट नाही तर कांत्या बिनत्या जर मिळाला तर द्या की सरपंच राव. तुम्ही बाया माणूस दिलंय राव त्या संगी, तिच्या अंगात 36 नखरं इथं तुम्हाला माहिती आहे का?
अरे तिच्या अंगात 36 आहेत पण तुझ्यात 12 माकडाचा खेळ आहे की तुझ्याकडं.
अहो कशाचा आलाय 12 माकडाचा खेळ राव सरपंच. पण ती एखादं तरी द्या, एकट्याला नाही एवढं खेचायचं.
मी कुणालाही बघणार नाही, तुला एकट्याला करायचं आहे तरच तुला पगार मिळेल संध्याकाळी.
पण पगार नक्की द्या बरं का. करतो एकटा तर एकटा, नाही काय अडचण.
पगार देतो मी. हां,
हा
आणि मी हिथंच आहे, मी येऊन बघणार आहे, तिथनं बी बघीन, जवळ येऊन बी बघीन किती काम झालंय ते.
हो आता एकटाच असल्या अहो भांडायच कोण नसल्यावर मी काय कोणाशी खोरीसन पाट्या बरं भांडत बसणार आहे का? काय विषय?
तुझं काय सांगता येत नाही, तू कुणाबरोबर भांडशील.
नाही काय अडचण.
हां, सगळं व्यवस्थित कर.
हो हो.